वापरायच्या अगोदर फक्त अशी एक एक काडी, दोन दोन काड्या अशा, आणि नव्हतं, काही नव्हतं, सरळ सरळ काड्या दिसायच्या अशा.
म्हणजे फुटवा वगैरे काहीच नव्हतं.
पहिलीच वेळ होती टमाटे लावण्यास एकदम, म्हणजे एकदम पहिलीच माझ्या म्हणजे जिंदगीत पहिली पहिली वार होती. हा, पहिलाच प्लॉट एकदम एक नंबर.
पहिलाच प्लॉट चांगला जमला. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऋषिकेश वाळे. तर आपण आज अशा प्लॉटमध्ये आलेलो आहे की त्या प्लॉटची एक महिन्यापूर्वी खूप परिस्थिती बिकट होती. तर या प्लॉटमध्ये पेऱ्यातलं अंतर खूप लांबलं होतं आणि त्यानंतर या प्लॉटला सेटिंग पण होत नव्हती. तर त्यानंतर आपली आणि या प्लॉटचे मालक त्या शेतकऱ्यांची आपली भेट झाली. त्यानंतर त्यांना आपण फर्टिनागरचे प्रोडक्ट सजेस्ट केले होते. त्यानंतर प्लॉटला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. प्लॉटला सेटिंग पण खूप छान आहे आणि माल पण खूप चांगला लागलेला आहे. साईज पण त्याची चांगली झालेली आहे. आपण आता हे शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ त्यांना कसं वाटतंय. सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, गणेश ज्ञानदेव तुपे.
तर आपल्या प्लॉटवर तुम्ही जेव्हा आलतो त्यावेळेस आपली प्लॉटची परिस्थिती कशी होती?
सेटिंग बिलकुल नव्हती, एकदम नॉर्मल प्रकारची होती. आणि बेऱ्यातले अंतर वाढलेलं होतं.
पेरातल्या अंतर लांबलं होतं तुमच्यावर,
हा, बेऱ्यातलं अंतर पण वाढलेलं होतं. सेटिंग पण एकदम कमी होती, म्हणजे एक 10-15 फळं एका झाडाला होती.
एका झाडाला होती. तर आता भरपूर आहे, एकाच ठिकाणी 10-10 15-15 फळ बघायला भेटतात तुम्हाला.
आता भरपूर 10-10 15-15, हा 17-17 फळं आहे एका एका ठिकाणी असं असं.
बरोबर. आणि तर तुम्हाला ते 6 दिलं आपण जे फुलकळीसाठी, त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
ते एकदम ओके रिझल्ट आला त्याचा.
त्यानंतर आपण तुम्हाला फुटव्यासाठी 12-40-6 दिलं.
फुटव्या झाले, झाडाची डायरेक्ट गचुरा, म्हणजे झाडांना जर ग्रोथ धरला असा आणि एकदम सरी अशी फुगल्यासारखी वाटते.
बर बरं. आणि ज्यावेळेस स्टार्टिंगला वापरायच्या अगोदर
वापरायच्या अगोदर फक्त अशी एक एक काडी, दोन दोन काड्या अशा, आणि नव्हतं, काही नव्हतं, सरळ सरळ काड्या दिसायच्या अशा.
म्हणजे फुटवा वगैरे काहीच नव्हतं. हां हां,
आणि या सरीतून त्या सरीत अंतर आज लगेच दिसून यायचं बुवा, असं गॅप दिसत होता झाडांमधला एकदम.
बरोबर. म्हणजे तुम्ही फर्टिनायझरचे प्रोडक्ट वापरून सॅटिस्फाईड आहे, म्हणजे वापरले पाहिजे बाकी शेतकऱ्यांनी.
हा, एकदम एकदम ओके. बाकी शेतकऱ्यांना अवश्य वापरावं असं माझं म्हणणं आहे, कारण आपला पहिलीच वेळ होती टमाटे लावण्यास एकदम, म्हणजे एकदम पहिलीच माझ्या म्हणजे जिंदगीत पहिली पहिली वार होती.
हां,
हा, पहिलाच प्लॉट एकदम एक नंबर.
पहिलाच प्लॉट चांगला जमला.
एकदम सुरुवातीला तर 1-1.5 महिना, एक म्हणजे 15 दिवस तर काही असा रिझल्ट काहीच वाटला नाही मला असं, पण नंतर यांची दिल्यानंतर, या औषधं वगैरे दिल्यानंतर चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला बाबा असं.
बर, पण धन्यवाद. म्हणजे प्रोडक्ट चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, काही नाही बाबा. बाकी शेतकऱ्यांनी पण वापरावं खरोखर, आणि कमी खर्चामध्ये, जास्त काही नाही, जास्त खर्च पण लागत नाही, एकदम व्यवस्थित.
धन्यवाद सर.
धन्यवाद.